नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच कृषी योजना ह्या एका खाजगी पोर्टलवरती एक नवीन अपडेट माहिती प्रसारित झालेली आहे. ती म्हणजे शेतकऱ्यांची महिला जर मृत्युमुखी पडली तर तिला दोन लाख रुपये मिळणार आहे. तर ही योजना कशी आहे, कशा पद्धतीनं असणार आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना ही देखील त्यापैकीच एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केली असून या योजनेत नुकताच एक महत्त्वाचा बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली असून या राज्यातील महिलांना, शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, अपघात विमा योजनाबद्दलचं काय असणार आहे वैशिष्ट्य? मित्रांनो, राज्य सरकारने महिलांसाठी आतापर्यंत शेकडो योजना सुरू केल्या आहेत. या दरम्यान महिला शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना अधिकचे महत्त्व मिळावे यासाठी या योजनेमध्ये काही बदल झाले आहेत. या नवीन बदलानुसार आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या पत्नीचे बाळंतपणात जर मृत्यू झाला तर ह्या महिलाला शेतकऱ्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपयाची मदत देण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दोन लाखाची मदत कशी मिळणार बरं मित्रांनो? तर मित्रांनो, सामान्यपणे या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबातील प्रमुख व्यक्तीचा अपघाताने मृत्यू झाला किंवा अपंगत्व आले तर त्या मयत शेतकऱ्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत दिली जाते. आणि मात्र आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली असून महिला शेतकऱ्यांच्या जर बाळंतपणात मृत्यू झाला तर त्या मयत महिलेच्या कुटुंबाला दोन लाख रुपयाची मदत मिळणार आहे. या योजने या योजनेअंतर्गत आर्थिक मदतीचा लाभ मिळवण्यासाठी कृषी विभागाशी तुम्ही संपर्क साधू शकतात. मित्रांनो, आता हा अर्ज कुठे करावा लागणार आहे बरं? तर मित्रांनो, राज्य सरकारच्या या गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी अपघात घडलेल्या तीस दिवसाच्या आत प्रस्ताव सादर करावा लागतो. प्रस्ताव सादर करताना काही महत्त्वाची कागदपत्रे या अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबाच्या वारसदारांना सादर करावी लागतात. आवश्यक ते कागदपत्र घेऊन संबंधित कृषी अधिकारी कार्यालयात त्याचा सविस्तर असा प्रस्ताव सादर करावा लागतो. प्रस्ताव सादर केल्यानंतर मग सदर अपघात घडलेल्या शेतकरी कुटुंबाच्या वारसांना मदत दिली जाते. आता मित्रांनो, तुम्हाला शेवटचं म्हणजे याच्याला लागणारे कागदपत्र कुठले? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सात बारा उतारा, मृत्यूचा दाखला, शेतकऱ्याचा वारस म्हणून गाव कामगार तसेच तलाट्याकडील गाव नमुना, सहकनुसार मंजूर झालेली वारसाची नोंद, शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झालेला अहवाल, एफ आय आर, स्थळ पंचनामा तसेच पोलीस पाटील माहिती अहवाल यासारख्या महत्त्वाची कागदपत्र सादर करावी लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा म्हणजेच शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना ही शासनाने सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, अशी छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.